ठाणे जिल्ह्यातील मुरबाड शहरावर मागील काही दिवसांपासून अज्ञात ड्रोन फिरत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. याबाबत पोलिसांनाही माहिती देण्यात आली असून पोलीस अधिक तपास करतायत. मुरबाड शहरावर मागील 8 दिवसांपासून रात्रीच्या वेळी 5 ते 6 ड्रोन घिरट्या घालत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. उभ्या ड्रोनचे स्थानिकांनी व्हिडिओ काढून पोलिसांकडे तक्रार केली आहे. हे ड्रोन कोण आणि कशासाठी उडवतोय याबाबत नागरिकांना कल्पना नसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. मागील 8 दिवसांपासून रात्रीच्या वेळी हा प्रकार सुरू असून दररोज 5 ते 6 ड्रोन रात्रीच्या वेळी घिरट्या घालतायत. रात्रीच्या सुमारास आपल्या घरावर ड्रोन आल्यानं नागरिकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. पोलिसांनी लवकरात लवकर याचा शोध घ्यावा अशी मागणी नागरिकांमधून केली जाते.
मुरबाड शहरामध्ये रात्री साधारणपणे 8 दिवसापासून 5-6 ड्रोन असे मुरबाड शहरावर पूर्ण घिरट्या घालत असतात. त्यामुळे नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. याबाबत पोलिसांना माहिती दिलेली आहे. पोलिसांनी याबाबत तपास सुरू केलेला आहे, परंतु हे नक्की काय आहे हे कळत नसल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. त्यामुळे पोलिसांनी लवकरात लवकर याचा शोध घेऊन याबाबत योग्य ती माहिती सर्व जनतेला द्यावी ही या आपल्या माध्यमातून मी विनंती करत आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.